शिरपूरच्या फार्मसी ग्राउंडवर महिला क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न. द एलाइट 11 संघाचा आदर्श. अस्तित्व फाउंडेशनतर्फे आयोजित महिला क्रिकेट स्पर्धेत तिसऱ्या स्थानी विजय मिळवलेल्या द एलाइट 11 संघाने बक्षीसरूपी मिळालेली 21,000 रुपयांची रक्कम संघातील दोन खेळाडूंना त्यांच्या पुढील शिक्षणासाठी देण्याचा निर्णय घेतल्याने त्यांनी समाजात प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. शिरपूर शहरातील फार्मसीच्या मैदानात अस्तित्व फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या महिला क्रिकेट स्पर्धेत एकूण 20 महिला संघांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे उद्घाटन माजी शालेय शिक्षण व क्रीडा मंत्री आणि विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई पटेल यांच्या हस्ते व माजी उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल आणि अस्तित्व फाउंडेशनच्या संचालिका द्वेता पटेल यांच्यासह आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. स्पर्धेत महिला खेळाडूंमध्ये उत्साह दिसून आला. त्यांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. त्यात अंतिम सामन्यात आरशी पटेल महिला संघाने पहिला तर रंगरागिनी महिला संघाने दुसरा क्रमांक पटकावला, तर द एलाइट 11 संघाने तिसरा क्रमांक मिळवून आपली ताकद दाखवली. मात्र द एलाइट 11 संघाने समाजात प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. त्यांना मिळालेल्या 21,000 रुपयांच्या बक्षीस रकमेचा संघातील दोन खेळाडूंना त्यांच्या पुढील शिक्षणासाठी ही रक्कम देण्यात आली. हा संघाचा निर्णय व्यापक दृष्टिकोनाने आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक ठरला आहे. स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात आमदार काशीराम पावरा यांनी विजयी संघांना गौरवले. त्यांनी या स्पर्धेतील सर्व संघांचे आभार मानले आणि विशेष करून द एलाइट 11 संघाला त्यांच्या कार्याबद्दल कौतुक केले. या स्पर्धेने क्रीडा क्षेत्रातच नव्हे तर शिक्षणाच्या दिशेने एक नवा आदर्श ठेवला आहे.